कल्याण डोंबिवली महापालिकेच्या घनकचरा विभागाची ठेकेदार सुमित कंपनी वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. सुमित कंपनीचा संचालक अमित साळुंखेला झारखंडमध्ये पोलिसांनी एका घोटाळ्यासंदर्भात अटक केली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं नियम डावलून सुमित कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं असून टेंडर दिल्यानंतर सुमित कंपनीची स्थापना केली असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी पत्रकार परिषद केला. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आरोप महापालिका अधिकाऱ्यांनी फेटाळले. सर्व प्रक्रिया नियमानुसारच झाली असल्याचं पालिकेने सांगितलेलं आहे.
कंपनीला जे घनकचऱ्याचं टेंडर दिलेलं आहे त्या कॉन्ट्रॅक्टरच्या जे डायरेक्टर आहेत अमित साळुंखे याला दारू घोटाळ्यामध्ये झारखंडमध्ये अटक करण्यात आलेली आहे. असे सुसंस्कृत कॉन्ट्रॅक्टर आम्हाला डोंबिवलीमध्ये नको आहेत, म्हणून या कॉन्ट्रॅक्टरचा ठेका लवकरात लवकर रद्द करावा. आम्ही या ठेकेदाराच्या आणि या कॉन्ट्रॅक्टच्या विरोधात मोर्चा देखील काढला होता. जो कॉन्ट्रॅक्टर याला कुठलाही अनुभव नसताना ठेका दिल्याच्या नंतर यांची कंपनीची स्थापना झाली आहे. पेस्ट कंट्रोल आणि हाऊसकीपिंगचं काम करणाऱ्या माणसाला जेव्हा ठेका दिला जातो तेव्हा आमची एवढीच विनंती राहते की हा ठेकेदार बोगस आहे आणि याला जे काम दिलंय ते बोगस पद्धतीने कल्याण डोंबिवलीमध्ये काम सुरू आहे.
सदर अनुषंगाने मला चौकशी करून आपल्याला अधिक माहिती देता येईल. सदर कंपनीसोबत करारनामा झाल्यानंतरच कार्यादेश देण्यात आलेला.
Zee Chowkistan.